दादा उन्हाळा किती गेला? एकोणावीसशे रुपये. कुठला दादा कांदा? चिचपाड्याचा कांदा आहे. One thousand nine hundred. Quality बघू शकता, एकोणावीसशे रुपये. बियाणं कोणतं सांगतील की? प्रसादचं बियाणं आहे. ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख तेरा March दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आपण आलो आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आजची आवक आहे जवळपास या दोन लाईनी या पिकअप दोन ते अडीच लाईनी पिकअपच्या आहे आणि ट्रॅक्टरच्या ज्या उभ्या लाईनी उभ्या लाईनी आहे त्या जवळपास दहा ते अकरा लाईनींची आवक आहे. आवक बऱ्याच प्रमाणात घटक चालली मित्रांनो. उन्हाळा कांदा वाढत चालला आहे आणि लाल कांद्याची आवक कमी होत चालली. बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सगळा बाजारभाव जाणून घेऊ. कांद्याचे लाल आणि उन्हाळा कांदे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. सुपर क्वालिटी लाल कांदा किती शिल्लक आहे शेतकऱ्यांकडे आणि किती दिवस त्याची आवक राहील, त्याच्या पुढं उन्हाळा कांद्याची मागणी कशी वाढेल ते पण जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल, एक सरासरीचा अंदाज येईल कांद्याचा. धन्यवाद. मित्रांनो, उद्या शुक्रवार दिनांक चौदा March दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, एकच सत्रात मार्केट चालू राहील. धुलिवंदनची सुट्टी असल्यामुळं दुपारच्या सत्रात मार्केट बंद राहील, एकच सत्रात मार्केट चालू राहील. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी, जेणेकरून तुमचे माल उद्या सकाळी घेऊन या किंवा शनिवारी. इकडे ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला लाल आणि उन्हाळा दोन्ही पण कांद्यांचे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे. अरे लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकते याची जवळपास पन्नास पंचावन्न प्लस आहे, रेड कलरमध्ये डार्क. काय गेला? चौदाशे रुपये जाईल क्वालिटा. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये पन्नास साठ प्लस साईज आहे, पंचावन्न साठ प्लस. किती गेला? चौदाशे चौदाशे एकवीस रुपये, one thousand four hundred twenty one rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? कळवणचा कांदा आहे. ओके, धन्यवाद. चिंदवडकर किती गेला आज? चौदा सव्वीस झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये one thousand four hundred twenty six rupees चिंदवडचा कांदा आहे. ठीक. माऊल्या चौदा एक झाला. क्वालिटी बघू शकता, लालच आहे ना कांदा? कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे, चौदाशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कांदा. गेला दादा तेराशे सत्तर रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, ताजाच कांदा आहे. कुठला दादा कांदा? शिंदवडचा. काय गेला? चौदा चाळीस लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, चोपडा आहे. कुठला आहे कांदा?
कांदा इडला
ठीक आहे, पिंपळगावचा. चौदा पंचवीस झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? बोरण. उन्हाळे क्वालिटी बघू शकता उन्हाळ्याची. किती गेला दादा?
तेरा ऐंशी. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा कांदा आहे, उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. किती गेला दादा? चौदाशे रुपये. मीडियम साईज मध्ये लाल कांदा. कुठला आहे दादा कांदा? वडनेरचा कांदा आहे. One thousand four hundred rupees. किती राहिला माल शिल्लक अजून? ठीक. गावठी काय गेला हा? किती गेला हो काका? गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये. किती गेला काका? अठरा बावीस. सुपर रेड कलर मध्ये. उन्हाळे ना? उन्हाळा तुमचा आहे का? ठीक आहे, ठीक. गाव कोणतं आपलं? खेलदरीचा कांदा आहे. ठीक आहे. अठराशे. सुपर क्वालिटी अठराशे. लाल कांदा किती गेला सांगा ना? तेरा पंच्याण्णव. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. मीडियम साईज मध्ये तेरा पंच्याण्णव, चौदाशेला पाच रुपये कमी राहिले. किती गेला सांगा? ताजा कांदा आहे, लाल कांदा. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. भाव सांगा ना.
वडनेर भैरव.
भाव
भाव चौदाशे एक्क्याऐंशी ना, चौदाशे एक्क्याऐंशी.
तेराशे का चौदाशे? तेराशे एक्क्याण्णव रुपये.
तेराशे एक्क्याऐंशी.
ठीक आहे, तेराशे एक्क्याण्णव झाला. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. वडनेर ना?
वडनेर भैरव.
ओके, वड नाव सांगा.
गोरखनाथ निवृत्ती.
ओके. किती गेला माऊल्या? हा उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये पंचावन्न साठ प्लस. सतराशे. कुठला दादा कांदा? तालुका कळवण, चिचपाडा तालुका कळवण. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा?
परसाद गुलाबी.
परसाद गुलाबीच आहे. ठीक आहे. कांदा कस का निघूला ॲव्हरेज? ओके, धन्यवाद. हम्म चौदाशे पन्नास रुपये. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये लाल कांदा. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे. ठीक. किती राहिला माल शिल्लक अजून लाल? दोन एक ट्रॅक्टर राहिले. ठीक, चालेल. चौदाशे सव्वीस रुपये जायले. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा आहे. कुठला आहे दादा कांदा? बायाळ्याचा कांदा आहे. चौदाशे सव्वीस रुपये. ठीक. चौदाशे चौसष्ट रुपये लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता पंचेचाळीस पासून तर पन्नास पंचावन्न पर्यंत आहे. कुठला आहे कांदा? कनेरवाडी. ठीक आहे. भाव किती? ओके. चौदाशे चौदा एक्क्याऐंशी. कुठला आहे कांदा? चिंचपाड्याचा कांदा आहे. चौदाशे एक्क्याऐंशी रुपये. उन्हाळे. क्वालिटी बघू शकता. कुठला तो?
चिंचपाडा ना.
काय गेला तो? ठीक आहे, सोळाशे पंच्याऐंशी. ठीक आहे. काय भाव गेला हा? लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. पंधराशे. कुठला आहे कांदा? कनेरवाडीचा. बियाणं कोणतं आहे? येलोराचं. किती राहिला माल शिल्लक अजून? चार एक ट्रॅक्टर. किती गेला? तुमचा नाही का? लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
सत्तेचाळीस.
चौदा सत्तेचाळीस. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा आहे. चौदाशे सत्तेचाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता. किती राहिला माल शिल्लक अजून लालचा? ठीक. किती गेला होता आता उन्हाळ?
उन्हाळ सतराशे एकाहत्तर.
सतराशे एकाहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? चिचपाडाचा. One thousand seven hundred seventy one rupees, पावणे अठराशे रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे आपलं?
आपला स्प्रिंग तास करते.
ठीक आहे, धन्यवाद.
चौदाशे.
उन्हाळे का?
नाही, लाल आहे.
लाल म्हणजे गावठी का?
नाही नाही, गावठी नाही, फक्त मुळ्या कापलेल्या नाही.
लालचाच आहे. काय भाव गेला?
चौदाशे तीन रुपये.
चौदाशे तीन. गाव कोणतं?
विजयनगर.
विजयनगरचा कांदा आहे. चौदाशे तीन रुपये. क्वालिटी बघू शकता रे, लाल कांदा. ठीक. किती गेला दादा उन्हाळा? किती गेला? एकोणावीसशे रुपये. कुठला दादा कांदा? चिचपाड्याचा कांदा आहे. One thousand nine hundred. Quality बघू शकता, एकोणावीसशे रुपये. बियाणं कोणतं सांगतील की? प्रसादचं बियाणं आहे. ठीक. किती गेला हो दादा? चौदाशे रुपये. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये लाल, चौदाशे. कुठला आहे कांदा? काय बघायला? चौदाशे सोळा रुपये. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? सावरगावचा कांदा आहे. ठीक. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये जम्बो माल आहे. किती गेला? काय भाव गेला?
अरे बावीस काटा आहे.
अठराशे अठरा एक्क्याऐंशी रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
वनारवाडी.
तालुका? दिंडोरी तालुका, वनारवाडी. ठीक आहे. बियाणं कोणतं सांगता येईल का? बियाणं येलोरा. ठीक, धन्यवाद. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय बघायला? तेराशे पंच्याहत्तर. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे मीडियम साईज मध्ये, तेराशे पंच्याहत्तर रुपये ॲव्हरेज माल. ठीक. उन्हाळ चौदा दहा गेला. ठीक आहे. कुठला आहे कांदा? भाटगाव. ठीक आहे. चौदाशे दहा रुपये. क्वालिटी बघू शकता. हा, उन्हाळ्याचे क्वालिटी बघू शकता. चौदा पंच्याहत्तर, चौदा पंच. ठीक आहे, कालच्या पेक्षा बरं आहे. चौदाशे पंच्याहत्तर, पावणे पंधरा. कांदा कुठला आहे आपला? भाटगावचा कांदा आहे. ठीक आहे दादा. लाल कांदा आहे ॲव्हरेज वल्लाच. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. काय बघायला दादा? तेराशे ब्याऐंशी रुपये. ठीक आहे, तेराशे ब्याऐंशी झाला. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे. गाव कोणतं दादा? खेलदरी. काय बघायला वा? चौदाशे चौदा रुपये जायले लाल कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. लाल कांदा किती गेला दादा आज? सोळाशे सत्तर. सोळाशे सत्तर रुपये जायले लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी रेट आहे. कातरणी विसापूर. माऊली किती गेला? चौदा चोवीस झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलर मध्ये. संपले कांदे आहे आज? शेवट झाला का आज? ठीक आहे, चालेल चालेल. माऊली किती झाला आज?
चौदा चौदा.
चौदाशे चौदा रुपये. रेड कलर मध्ये पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. किती राहिला शिल्लक लाल कांदा?
शेवट आहे आज.
शेवटच आहे, आता परत येणारच नाही मार्केटला. लाल उन्हाळ आहे ना?
हा मग गावठी होईल ना चालू.
ठीक आहे, चालेल चला. चौदाशे चौदा रुपये. गोल्टी किती गेली माऊली?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी रुपये गोल्टी. लालचीच आहे ना?
लालची.
कुठली गोल्टी? शिंद. किती गेली गोल्टी? एक हजार ऐंशी रुपये जायली गोल्टी. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये गोल्टी. कुठली? शेलुपुरी. किती गेला काका?
तेरा एकाहत्तर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचा कांदा आहे, तेराशे एकाहत्तर रुपये. ताजाच आहे का? ठीक. काय बघायला हो काका? हा तेराशे पंचवीस जाईल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेरा पंचवीस, one thousand three hundred twenty five rupees. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचा. ठीक.
गोल्टी गेली ना एक हजार.
एक हजार अकरा. रेड कलर मध्ये गोल्टीची क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये लाल कांद्याची गोल्टी एक हजार अकरा. कुठली गोल्टी काका?
वावी वावी.
वावीची. किती गेला? चौदा चौदाशे एकवीस रुपये रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? एक रुपयाचा. लाल कांदा किती राहिला शिल्लक अजून? अजून पाच सहा गाड्या. ठीक. काय गेली गोल्टी काका? एक हजार रुपये. गोल्टीला मागणी का आज? ठीक आहे. कुठली गोल्टी आपली? किती गेली हो दादा गोल्टी? काय गेली आपली?
ते आठशे साठ.
आठशे साठ. कुठली गोल्टी? वडनेर. काय बघायला काका?
त्याला सत्तावन्न रुपये गेलेला आहे कांदा आणि गव्हर्नमेंटने वीस टक्क्याची ड्युटी लावलेली ती कमी करण्यात यावी. आता कवर हे शेतकऱ्याला त्रास देते.
बरोबर आहे ना,
हा, कारण दोन हजार मार्केट कमी होत चाललं, हा खर्च सुटणार नाही एवढ्यात, काहीच होणार नाही याच्यात.
काहीच होणार नाही याच्यामध्ये. बाराशे तेराशे चौदाशे मध्ये काहीच होणार नाही.
शेतकऱ्याच्या हितासाठी वीस वीस टक्के ड्युटी ही ड्युटी काढून टाकावे. केंद्र सरकारही त्यांच्या आणि राज्य सरकार त्यांच्याकडेच आहे.
बरोबर आहे.
लवकरात लवकर ही ड्युटी काढून टाकावी.
आपला कांदा किती शिल्लक राहिला अजून? लाल
लाल कांदा संपला आता, उन्हाळा चालू होईल अजून आठ दिवसात.
लाल संपला. उन्हाळा का? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. गाव कोणतं आपलं?
वडाळी होईल.
काय गेला काका? उन्हाळे का लाल आहे?
लाल लाल.
लाल. तेराशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? सिंदवट. किती गेला हो माऊली? हा तेरा पंच्याण्णव, चौदाशेला पाच रुपये कमी. कुठला आहे कांदा? चौदाशे चाळीस रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास पंचावन्न प्लस. कुठला आहे कांदा? देवरगाव. माऊली हा
तेराशे साठ रुपये.
तेरा साठ. मीडियम साईज मध्ये कांदा. कुठला आहे कांदा?
शिरवाडीवाडी.
शिरवाड्याचा. ठीक. सुपर गुलाबी कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल कांदाची गुलाबी कलर मध्ये. किती गेला दादा? चौदा छत्तीस. कुठला आहे कांदा? एक रुपयाचा कांदा. बियाणं कोणतं आहे? घरगुती. पावतीने पाहिले का अजून? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. लालच आहे ना कांदा? काय भाव झाला? तेराशे. ठीक आहे. कुठला आहे कांदा? शेलूपुरी.
किती गेला रे?
काय भाव गेला?
तेरा चौऱ्याण्णव.
तेराशे चौऱ्याण्णव रुपये. मीडियम साईज मध्ये लाल कांदाच आहे ना? कुठला आहे कांदा? एक रुपयाचा आहे. तुम्ही बोला ना मग, काय मार्केट आहे आजचं सांगा.
काय आता हा गेला तेराशे एक्क्याण्णव रुपये.
तेराशे एक्क्याण्णव. ठीक दादा.
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस रुपये जाईल लाल कांदा मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
विजयनगर.
विजयनगरचा कांदा आहे. ठीक. किती राहिला शिल्लक अजून? किती राहिला?
आहे आता थोडा आहे.
थोडा राहिला. ओके. ती काय गेली?
सहाशे एक्कावन्न रुपये. कुठली गोल्टी? दोडांब्याची गोल्टी. ठीक. किती गेला हो काका? काय भाव गेला? चौदाशे चौदा रुपये. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? रेडगाव.
भरपूर बाजार कमी झाले.
भरपूर कमी झाले. अजून किती राहिला माल, किती शिल्लक आहे? शेवट आहे का आता? शेवट. ठीक आहे, धन्यवाद. आपला किती गेला दादा? चौदाशे. कुठला आहे कांदा? तांगडीचा कांदा आहे, चौदाशे रुपये. काय पावडर मारेल होती गेला? मोठ्या साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. किती गेला हो? चौदाशे एक्केचाळीस रुपये. ठीक आहे, चौदा एक्केचाळीस. खडक जाम. लाल कांदाची क्वालिटी बघू शकता, कांद्याची मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आहे. कुठला आहे कांदा? काय भाव गेला?
बाराशे पासष्ट.
बाराशे पासष्ट रुपये जायले. दोडंब्याचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. उन्हाळ कांद्याला बऱ्यापैकी मागणी, लाल कांद्यापेक्षा उन्हाळ कांदा एकोणावीसशे रुपयेपर्यंत टॉप आपल्याला बघायला मिळाला. सरासरी मार्केट चालू आहे उन्हाळ्याचं चौदाशे, पंधराशे, सोळाशे रुपयेपर्यंत सरासरी. लाल कांदा जवळपास सतराशे ते सोळाशे रुपयेपर्यंत लाल कांदा बघायला मिळाला आपल्याला सरासरी. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद. चॅनलला कनेक्ट राहा.